आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट, यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, त्या दादांच्या दालनात या दादांची दाळ शिजणार का, पक्षांतरणाने तरी त्यांना फायदा होणार का, याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या महायुतीचे सरकार घोडदौड करताना दिसत आहे. सरकारचे धाडसी निर्णय, महाकाय रस्ते, जलजीवन मिशन, घरकुल आवास योजना, लाडकी बहीण योजना, शेती सोलर पंप आदींच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांना हे महायुतीचे सरकार आपले सरकार असल्याचे वाटत आहे. हे जरी एका बाजूला खरे असले तरी राज्य व विविध भागात असणारे विविध पक्षाचे पदाधिकारी जे लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये आमने सामने विरोधात ठाकले होते, मात्र यश पदरी न पडल्यानं हे पदाधिकारी आज हवालदिल असल्याचं जाणवत आहे. त्यांच्या गोटात अस्थिरता असल्याचं त्यांनी जाणून घेतल्याचं चित्र मात्र कुठे दिसत नाही. यामुळे कार्यकर्ते आजही सैरभैर जाणवत आहेत. अशा पदाधिकाऱ्यांनी कोणत्या हेतून पक्षांतर केलं? कार्यकर्त्यांचे मतं त्यांनी जाणून घेतलीत का, की सोयी साधण्यासाठी वरिष्ठ नेत्यांशी संपर्क करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु त्या वरिष्ठ नेत्यांनी या पदाधिकाऱ्यांना चार हात दूर ठेवल्याचं चित्र दिसत आहे. कारण प्रांत अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांच्या विरहित त्या पक्षात प्रवेश केल्याचं वृत्त वाऱ्यासारखं सर्वत्र पसरलं. या वृत्तामध्ये कार्यकर्ते व नेते यांच्यात एकमत होताना दिसत नाही. या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या पक्षांतरणानं सुद्धा त्यांना फायदा होणार का, असा सवाल जनता विचारत आहे. उद्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे चित्र या पदाधिकाऱ्यांनी डोळ्यासमोर ठेवले आहे की काय? या निवडणुकांमध्ये आपले संख्याबळ व नशीब आजमावण्याचा प्रयत्न ते करतील काय? विद्यमान आमदार यांना हे पदाधिकारी यावेळी मदतरूपी आव्हान उभे करतील काय?
यास कारणही तसेच असावे. विधानसभेस विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांना एका अर्थानं मदतच झाल्याचं चर्चा सध्या झडताना दिसत आहे. तसेच आपले अडचणीतील कारखाने वाचवण्यासाठी तर हा पक्षांतरणाचा फार्स त्यांनी केला नसावा. दोन हजार चौदा साली पाचपुते सोडून इतर सर्वच जण जेव्हा एकत्र आले होते तेव्हा यातील एका जणाने आमदारकीची माळ आपल्या गळ्यात घालून घेतली होती. यामुळे या पदाधिकाऱ्यांची एकी व विश्वास असाच टिकला तर मात्र दोन हजार एकोणतीस सालचे विधानसभेचे चित्र आजच्यापेक्षा वेगळे दिसू शकते असेही बोलले जात आहे. ज्या राष्ट्रीय पक्षात या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या आत्मविश्वासानं व ज्या हेतूनं प्रवेश केला आहे त्या पक्षातील महाराष्ट्राबाहेरील काही विद्यमान सातशे सातही आमदार बाहेर पडले आहेत. मग या पदाधिकाऱ्यांचा विचार हा राष्ट्रीय पक्ष करणार आहे का, किंवा राष्ट्रीय पक्षांना या पदाधिकाऱ्यांचा फायदा होणार आहे का? राष्ट्रीय स्तरावर जी पक्षाची हानी झाली आहे ती मोठी हानी या तालुका स्तरावरील पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशानं भरून निघणार आहे का, असा असंख्य प्रश्नानं सध्या तालुकाभर चर्चा रंगत असल्याचं पाहावयास मिळत आहे. एकूणच काय तर पक्षांतरणानं मार्ग सुटतील का हा प्रश्न अनुत्तरित राहतो आहे. म्हणजे त्या दादांच्या दालनात गेल्यानं तरी या दादांची डाळ शिजणार आहे का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.